केंद्र सरकारने नुकतेच जातीनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला असून तीस एप्रिल रोजीच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आला. या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील भाजप सरकारच्या या निर्णयाचे अंबरनाथमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. या निर्णयानंतर अंबरनाथ येथील भारतीय जनता पक्षाच्या मुख्य कार्यालयात maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध जाती धर्मातील मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भव्य बैठक पार पडली.
केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या माध्यमातून एक खूप मोठी घोषणा त्या ठिकाणी करण्यात आली. आणि ती घोषणा काय, तर येत्या दिवसामध्ये संपूर्ण भारतामध्ये जातीनिहाय जनगणना त्या ठिकाणी होणार आहे.
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत मिरवणूक काढण्यात आली व नागरिकांना लाडू वाटप करून जातीनिहाय जनगणनेस प्रतिसाद द्या असे आवाहन करण्यात आले. याप्रसंगी कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्वचे भाजपचे शहराध्यक्ष विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील, अंबरनाथ पश्चिम मंडळ एक अध्यक्ष लक्ष्मण पंत, पश्चिम मंडळ दोनचे अध्यक्ष प्रजेश विष्णू तेलंगे, तसेच राजेंद्र आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, मोहन कुलकर्णी, अनिल गायकवाड, सुनीता लयाळ, रुपाली लठ्ठे, कांचन मिश्रा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जातीनिहाय जनगणना ही सामाजिक न्यायाच्या दिशेने टाकलेले सकारात्मक पाऊल असून यामुळे सर्व समाज घटकांना हक्काचे स्थान मिळण्यास मदत होणार आहे, असे उपस्थित मान्यवरांनी सांगितले.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
ठीक आहे, थांब देते.
अंबरनाथ शहरात या जातीय जनगण अ, जनगणनेचा आज जल्लोषात स्वागत केलं आहे, लाडू वाटप करून केलं आहे. खरंच याचा आनंद एवढा होत आहे प्रत्येक भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याला व प्रत्येक नागरिकाला की आज ह- ही जनगणना होऊन प्रत्येक अ, कार्यकर्त्याला त्यांचा हक्काचं एक वे- वेगळं म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये असो, बऱ्याच दिवसापासून न झालेली ही जनगणना आता होणार आहे, जातीय अ, जनगणना होणार आहे. त्या निमित्ताने प्रत्येक नागरिक हा खुशीने व जल्लोषात आहे. याचा खूप खूप नागरिकांना फायदा होणार आहे. आलेल्या निर्णयाचा आम्ही सगळेजण स्वागत करतो.